जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण? झाले का जेवण ताई दादांनो? खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. काय ना? जय शिवराय ताई. राजू दादा, जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद.
आमच्या पोरासनी आवडत असते तलवार. मी आता आज आवडतंय म्हणूनच हरकत नाही.
लाईव्हवरती स्वागत आहे राजू दादा आपल्या. खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद राजू दादा, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? बाजारमधून आलो थोडा. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
ए पनू दीदी.
सीमाताई जय शिवराय, जय शिवराय सीमाताई. सीमाताई जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जेवण झालं का दादा? हो सीमाताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का सीमाताई? माझे जेवण झाले आहे. तुमचे झाले का सीमाताई? माझं बघ, दुसरे बघते. खूप खूप धन्यवाद ताई. हो दादा.
जेवला नाही काका?
धन्यवाद सीमाताई. सीमाताई, पाऊस आहे का सीमाताई? आवाज, आवाज.
चला, मी जेवतो. अजून जेवलो नाही.
अथर्व आशीर्वाद हाय म्हणताय. आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. अथर्व, खूप खूप धन्यवाद. लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद अथर्व. जेवण झाले का अथर्व? सीमाताई, पाऊस आहे का सीमाताई? जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? आशाताई, जय शिवराय, जय शिवराय. आशाताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे आशाताई. आशाताई, जेवण झाले का? सीमाताई म्हणत आहेत, नाही दादा, आमच्याकडे पाऊस नाही आहे. हो का? आमच्याकडे पण कमीच आहे, एवढा नाही. आशाताई म्हणत आहे, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. आशाताई, श्री गुरुदेव दत्त, शंभो, हर हर महादेव. लाईक डन, लाईक केले, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद ताई. आशाताई, जेवण झाले का? आशाताई, तुमच्याकडे पाऊस आहे का आशाताई? नाही झाले जेवण दादा. हा आशाताई, तुमचं आशाताई, तुमचं जेवण लेट असते ना, 11च्या पुढं. श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद आशाताई, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा म्हणत आहेत आशाताई. जय शिवराय ताई, तुम्हाला पण. शंभो शंभो, हर हर महादेव ताई, खूप खूप धन्यवाद.
हो दादा, पण मी आता सातारला आले. हो का ताई? चालेल चालेल ताई.
काय म्हणली नाही ती, नुसती म्हणती ती पाईप खाली लई सोडल्या का तर मला ही लागली.
5-6 दिवस आहे. ओके ओके, धन्यवाद.
मग होयच की त्यांच्यात
आम्हाला पण
रामदास भाऊ जय शिवराय, जय शिवराय.
त्या शेडचा माझ्या पाईपाचा संबंध नाही, रस्त्यावर पाईप आहे माझा.
रामदास भाऊ खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले. दादा जेवण झालं का? पाऊस आहे का दादा?
आणि त्या बाईच्या नारळाच्या झाडाला पाईप आणि ती वस्तीला आली तर आमचा बी डांबात बांध.
आज आमच्याकडे हलकासा पाऊस पडला. आमचं जेवण झालंय. आमच्याकडे पाऊस नाही आहे दादा, माझं जेवण झालेलं आहे. जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद.
तू त्याच्या कशाला
आशाताई जय शिवराय, जय शिवराय. सीमाताई म्हणत आहेत आशाताई नमस्कार. खूप खूप धन्यवाद आशाताई. सीमाताई खूप खूप धन्यवाद.
वाद दे म्हणले.
जय सद्गुरू जय मल्हार म्हणत आहेत आशाताई. आशाताई श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, शंभो हर हर महादेव. सीमाताई म्हणत आहेत जेवण झालं का आशाताई? हो सीमाताई. जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत सीमाताई. सीमाताई म्हणत आहेत दादांच्या लाईव्हवर आलेल्या सर्व माझ्या भाऊ बहिणींना नमस्कार. खूप खूप धन्यवाद सीमाताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सीमाताई. आशाताई म्हणत आहेत नाही ताई, वेळ आहे जेवायला. तुम्ही जेवला का सीमाताई?
रामदास भाऊ, आशाताईंचं चॅनल नाही आहे. रामदास भाऊ, आशाताईंचं चॅनल नाही आहे. ते तुमच्यासारखाच मला सपोर्ट करायला येतात. लाईव्हला आहे की लाईव्हला? लाईव्हला ये, लाईव्हला. आशाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ. आशाताई म्हणत आहे जय शिवराय, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आशाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय जय सद्गुरू. बाय दादा. आशाताई म्हणत बाय. चालेल आशाताई, शुभरात्री. आशाताई शुभरात्री. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. आवाज कमी कर. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादा, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. आशाताई, ज्योतिताई, तुम्ही दोघी बहिणींना नमस्कार. जय शिवराय, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. लाईक केलंय, खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. रामदास भाऊ, ज्योतिताईंना तुम्ही सब केलंय का ज्योतिताईंना? आणि ते सीमा तोडकर आहे, सीमाताईंना पण सब करा दादा, तुम्ही सपोर्ट करा सीमाताईंना पण. सीमाताई, सीमा तोडकर आहेत बघा वरती दादा. रामदास भाऊ, वरती सीमा तोडकर, नीतीचा खेळ, त्यांना पण सब करा दादा. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा. दादा, आज पाऊस झाला का तुमच्याकडे? इकडे आमच्याकडे पण आता 2 दिवस झाले पाऊस नाही आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. चला, सर्वांना शुभरात्री. बंद करीत आहे आता. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. काय ना, आता निघाल त्यातनं बाहेर निघत.